Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेला भाषा विषयातील उतारा हा भाग आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक तीनशे एकोणवीस आणि तीनशे वीस असे दोन उतारे सोडवणार आहोत. स्पष्टीकरणासह उत्तरेसुद्धा मी या ठिकाणी देणार आहे. यापूर्वी आपण एकूण तीनशे अठरा उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत एकूण एकोणवीस चाचण्यासुद्धा घेतलेल्या आहेत, त्या तुम्ही सोडवलेल्या असतील. जर सोडवलेल्या नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व चाचण्यांची लिंक मी या ठिकाणी देणार आहे. ओके, तुम्ही त्या चाचण्या सोडवू शकता आणि चाचणी सोडवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला किती गुण मिळाले ते मी मला पाठवू शकता. ओके, चला, आवाज क्लिअर येत आहे? ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ओके ओके, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडासा सेटिंगमध्ये प्रॉब्लेम होता म्हणून थोडा वेळ झाला. ओके, चला, thank you. विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आता आपल्या उतारा क्रमांक तीनशे एकोणावीस आणि तीनशे वीसकडे. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसेल. ओके, ब्लर थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेममुळे ब्लर होऊ शकतं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक क्रमानुसार तीनशे एकोणावीस आहे. ओके, चला, उतारा तीनशे एकोणावीस हा नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, गुड मॉर्निंग झालेलं आहे, आता कोणीही इतर कमेंट करू नका. ओके, प्रश्न पहिला वाचूया विद्यार्थी मित्रांनो आपण आता. एक मिनिट, थोडंसं मोठं करतो. ठीक आहे, चला प्रश्न पहिला आहे, अमेरिकेचे कायदे कोणत्या तत्वावर आधारलेले आहेत? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. ओके ओके, क्लिअर दिसत नाही म्हणताय विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात. आपण जेव्हा व्हिडिओ चालू करतो तेव्हा त्या ठिकाणी उजव्या कोपऱ्यावर तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर क्वालिटी नावाचं ॲट ऑप्शन असतं, ॲटो क्वालिटी असते. त्या ठिकाणी थोडंसं खाली गेल्यानंतर हायर पिक्चर क्वालिटी असं ऑप्शन असतं, ते केलं तर तुम्हाला हा व्हिडिओ एकदम क्लिअर दिसेल. चला, अमेरिकेचे कायदे कोणत्या तत्वावर आधारलेले आहेत? पर्याय ए लोकशाही लोकशाहीवर, दोन प्रोटेस्टंट पंथावर, तीन सामाजिक तत्वावर आणि चार ख्रिस्ती धर्माच्या तत्वावर. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, प्रश्न दुसरा थोडासा मोठा करतो. ओके, प्रश्न दुसरा आहे, कोणता देश प्रोटेस्टंट देश आहे? पर्याय ए अमेरिका, बी दो दोन ब्रिटन, तीन स्पेन आणि चार पोर्तुगाल. ओके ओके समजले नाही संजीवनी कांबळे. ठीक आहे बेटा, मी सांगतो, पुन्हा एकदा सांगतो मी क्वालिटी कशी वाढवायची. आपण जेव्हा व्हिडिओची स्क्रीन चालू होते तेव्हा त्यावर टच केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये वर वरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट तीन टिंब दिसतात उभे एकाखाली एक, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर रिपोर्ट क्वालिटी असं दोन तीन ऑप्शन त्या येतात आपल्यासमोर. क्वालिटीवर क्लिक करा. क्वालिटीवर क्लिक केल्यानंतर ॲटो क्वालिटी असते, त्याच्या थोडंसं खाली गेले जा, हायर पिक्चर क्वालिटी नावाचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. ओके, चला प्रश्न तिसरा तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकेचा माजी प्रेसिडेंट कोणत्या पंथाचा होता? पर्याय एक प्रॉटेस्टंट, दोन मिशनरी, तीन रोमन कॅथॉलिक आणि चार ख्रिस्ती. ओके, प्रश्न चौथा, अमेरिकेकडून मागासलेल्या देशांना संपत्ती व प्रोत्साहन कशासाठी मिळते? पर्याय एक कॅथॉलिक पंथांचा प्रस प्रसार करण्यासाठी, दोन प्रॉटेस्टंट पंथाचा विचार करण्यासाठी, तीन तेथील जीवन सुधारण्यासाठी आणि चार त्या लोकांना गुलाम करण्यासाठी. चला प्रश्न पाचवा, शेवटचा प्रश्न या उतार्यातील, ब्रिटनमध्ये सरकारी शाळांमधून कोणत्या शिक्षणाची सक्ती केली जाते? पर्याय एक कॅथॉलिक पंथाच्या, बी किंवा दोन प्रॉटेस्टंट पंथाच्या, तीन सर्व धर्मांच्या आणि चार दोन्ही पंथांच्या. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, दिसत नसेल तर फक्त ऐका, कारण तुमचं लक्ष राहू द्या. समोर लक्ष जर नसेल, उतार्याकडे लक्ष नसेल किंवा प्रश्नाकडे लक्ष नसेल तर तुम्हाला हा उतारा काहीच कळणार नाही. ओके, खरं तर हा उतारा फक्त तुम्हालाच वाचायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, क्लिअर दिसत नसेल तर फक्त ऐका. मी उतारा वाचतोय, तुम्ही सुद्धा उतारा वाचा माझ्यासोबत. अमेरिका हा मूलभूत मूलतः मूलभूत नाही, अमेरिका हा मूलतः ख्रिश्चन देश असल्याने अमेरिकेचे कायदे हे ख्रिस्ती धर्माच्या तत्वावर आधारलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अमेरिका देश मूलतः म्हणजे मुख्यतः ख्रिश्चन धर्माचा असल्याने, ख्रिश्चन देश असल्याने, ख्रिश्चन धर्माचे लोक जास्त असल्याने त्या ठिकाणचे जे काही कायदे आहेत त्या ख्रिश्चन धर्माच्या तत्वावर आधारलेले आहेत. ब्रिटन हा प्रॉटेस्टंट देश आहे.
ब्रिटन देश प्रॉटेस्टंट व ब्रिटनी राणी स्वतःच धर्म संरक्षण म्हणवते. पहा, अमेरिका आणि ब्रिटनची या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. ब्रिटन हा देश प्रॉटेस्टंट पंथाचा आहे व ब्रिटनची राणी स्वतःच धर्मरक्षक संरक्षक म्हणवते. पुढे सरकारी शाळातून प्रॉ प्रॉटेस्टंट पंथाचे शिक्षण सक्तीने दिले जाते. कुठे? ब्रिटनमध्ये. ओके. पुढे स्पेन व पोर्तुगाल हे संपूर्णपणे कॅथॉलिक राष्ट्र आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, स्पेन व पोर्तुगाल हे देश संपूर्णपणे कॅथॉलिक राष्ट्र. पहा कोणकोणते पंथ आलेले आहेत? ख्रिश्चन, प्रॉटेस्टंट, त्यानंतर कॅथॉलिक. ओके. इटली ही पोपची राजधानीच, पोप हा पोपची राजधानी इटली. कॅथॉलिक चर्चची तेथील जनतेवर संपूर्ण पकड आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॅथॉलिक जो चर्च आहेत, कॅथॉलिक चर्च तेथील जनतेवर संपूर्ण पकड आहे. ख्रिश्चन धर्माच्या इतर पंथांना देखील तेथे स्वातंत्र्य नाही. विद्यार्थी मित्रांनो, स्पेन आणि पोर्तुगालमध्ये जे काही कॅथॉलिक आहेत त्या ठिकाणी इतर धर्मांच्या, त्या ख्रिश्चन धर्माच्या इतर पंथांना देखील तेथे स्वातंत्र्य नाही. अमेरिकेचा अभूतपूर्व प्रेसिडेंट, सॉरी अभूत नाही, भूतपूर्व म्हणजे माजी, माजी प्रेसिडेंट जो राष्ट्राध्यक्ष असतो, कट्टर रोमन कॅथॉलिक होता. पहा विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकेचा भूत भूतपूर्व प्रेसिडेंट हा कट्टर रोमन कॅथॉलिक होता, रोमन धर्मा धर्माचा होता. भारतासारख्या अमे मागासलेल्या देशात कॅथॉलिक पंथांचा युक्तीने वा सक्तीने फैलाव करणाऱ्या अमेरिकन मिशनरी संस्थांना द्रव्य सहाय्य म्हणजेच संपत्ती पुरवठा करणे किंवा पैसा पुरवठा करणे याला द्रव्य सहाय्य म्हणतात व इतर सर्व प्रकार अमेरिकेकडून मिळते. पहा, भारतासारखा देश हा मागासला समजला जातो आणि त्या देशामध्ये कॅथॉलिक पंथ जो आहे या पंथांचा युक्तीने किंवा सक्तीने काहीतरी युक्ती करून किंवा जबरदस्ती करून हा फैलाव करणाऱ्या काही अमेरिकन मिशनरी आहेत, या संस्था आहेत, त्या संस्थांना हे देश आहेत कॅथॉलिक पंथ असलेले, त्यांचा पंथ वाढवण्यासाठी, त्यांचा धर्म वाढवण्यासाठी मदत, संपत्ती, धन संपत्ती, पैसा पुरवला जातो आणि इतर प्रकारचे प्रोत्साहन या अमेरिकेकडून केले जाते. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूया. सोपा उतारा आहे, थोडासा शब्दांचा खेळ केलेला आहे परंतु अगदी सोपा उतारा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, अमेरिकेचे कायदे कोणत्या तत्वावर आधारलेले आहेत?
लोकशाहीवर, प्रॉटेस्टंट पंथावर, सामाजिक तत्वावर, ख्रिस्ती धर्माच्या तत्वावर. सोपा प्रश्न आहे. प्रशांत ओके, पर्याय क्रमांक चार म्हणताय. ओके, पार्थ, प्रशांत कदम, चैतन्य कदम. नाव लिहा बेटा. क्षीरसागर, प्रशांत. बरेच विद्यार्थी आपलं नाव लिहित नाहीत, नाव लिहा. युवराज व्हेरी गुड बेटा. पहा युवराज लिहितोय, पूर्ण नाव, वर्ग, पर्याय क्रमांक, प्रश्न क्रमांक. Anant, Saksham very good. Prashant, Shreyas okay very good बेटा. इरप्पा चामले, प्रथमेश खूप छान, हुशार आहेस बेटा तू, तुला दुसरं कामच काही नाही. ओके, चुकून झालं असेल तर ठीक आहे एखाद्या वेळेस, परंतु असं मुद्दा म्हणून करणं किंवा नको त्या गोष्टी करणं हे तुमच्यासाठी तुमचा निकाल दाखवत आहे. आता लक्षात ठेवा, पुढे तुमचा निकाल काय पाहिजे. जेवढ्या सकाळी लवकर तुम्ही आम्ही प्रयत्न करत आहोत, परंतु काही विद्यार्थी मात्र बिनधास्तपणे इमोजी टाकत आहेत. ओके, चला अतुल्य, शकीला, अरे अभ्यास करणाऱ्या मुलांना तरी डिस्टर्ब करू नका. चला कपिल, ऋषिकेश व्हेरी गुड बेटा. खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. देविका, वैष्णवी, जान्हवी, संजीवनी व्हेरी गुड, अनिशा, प्राची, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे. अमेरिकेचे कायदे कोणत्या तत्वावर आधारलेले आहेत? ख्रिस्ती धर्माच्या तत्वावर अमेरिकेचे कायदे आधारलेले आहेत हे आपल्याला उतार्यात सांगितलेलं आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पूर्वज्ञान काय आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर निवडले त्यांचे अभिनंदन. पुढचा प्रश्न, कोणता देश प्रॉटेस्टंट देश आहे? America, Britain, Spain, Portugal. चला अगदी सोपा प्रश्न, कोणता देश प्रॉटेस्टंट पं देश आहे किंवा पंथाचा देश आहे? चला सुधीर ओके, प्रथमेश, ऋषिकेश, चला सार्थक, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत. पाहूया बघूया. प्रथमेश, ऋषिकेश, नेहा, सलोनी, तुलसे, चला कदम, दाभाडे, वेदिका, युवराज ओके, पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे. संजीवनी कामाळे दोन म्हणत आहे. चला श्रेया, प्रशांत, ऋषिकेश, प्रथमेश, शकिला, वैष्णवी, आकाश व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडासा क्लास सुरू करायला वेळ झाला, आपण थोडंसं वेगाने घेऊया जेणेकरून तुम्हाला लगेच सात वाजताचा गणिताचा क्लास करता येईल. प्रणव व्हेरी गुड. चला दिशांत बेटा आहे का? चला दिशांत उत्तर लिहा. Very good. Shreya, Omkar very good. Gaikwad, Pranav, Prathamesh. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी बरोबर आहे. सोपा प्रश्न आहे, कोणता दे देश प्रॉटेस्टंट देश आहे? तर ब्रिटन. ब्रिटनमध्ये प्रॉटेस्टंट पंथ आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक ओके यश धनराज, दिशांत परगे सुद्धा ओके. इमोजी टाकू नका, फक्त नाव आणि पर्याय क्रमांक टाका बेटा. चला ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर दिलेले आहे त्यांचे अभिनंदन. थोडंसं वेगाने घेऊया.
प्रश्न तिसरा, अमेरिकेचा माजी प्रेसिडेंट कोणत्या पंथाचा होता? प्रॉटेस्टंट, मिशनरी, रोमन कॅथॉलिक आणि ख्रिस्ती. सोपा प्रश्न आहे. ओके सर, हा कितवा उतारा आहे, पहिला का दुसरा? म्हणजे पहिलाच उतारा चालू आहे आजचा आणि क्रमानुसार तीनशे एकोणावीसावा. चला सिद्धेश, चला फास्ट घेऊया, थोडंसं वेगाने घेऊया. आणखीन अजून एक उतारा घ्यायचा आहे आपल्याला. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत, कोणी दोन म्हणत आहे, कोणी एक म्हणत आहे. अनुराधा, ऋषिकेश, ओके, चैतन्य, दीपक कदम एक म्हणत आहे, सातपुते दोन म्हणत आहे, बाकी बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकेचे जे माजी प्रेसिडेंट होते ते कोणत्या पंथाचे होते? ते ते कट्टर रोमन पंथ कॅथॉलिकचे होते आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, चौथा प्रश्न तुमच्यासमोर, अमेरिकेकडून मागासलेल्या देशांना संपत्ती व प्रोत्साहन कशासाठी मिळते? पर्याय एक, कॅथॉलिक पंथाचा प्रसार करण्यासाठी, दोन, प्रॉटेस्टंट पंथाचा विचार करण्यासाठी, तीन, तेथील जीवन सुधारण्यासाठी आणि चार, त्या लोकांना गुलाम करण्यासाठी. सोपा प्रश्न आहे, काळजीपूर्वक वाचा, पर्याय प्रश्न वाचा आणि काळजीपूर्वक उत्तर निवडायचं आहे. चला गौरी, प्रश्न क्रमांक चारचे उत्तर निवडायचे आपल्याला. अनिशा, ओके, ऋषिकेश, अर्णव, सुरक काय श्रुतिका, सॉरी, चला Shreyas, Shravya, okay, Arnav, Atulya, very good, Archana, Anuj, Saloni, very good बेटा. चला सुजल, आयुष खाडे, अतुल्य, चला very good, Janhavi, Rishikesh, you Dishant Parge, very good बेटा. पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. बघूया, काही विद्यार्थी तीन म्हणत आहेत, काही दोन म्हणत आहेत, काही एक म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकेकडून मागासलेल्या देशांना, जसं की भारत हा मागासलेला देश समजला जातो आणि अशा ठिकाणी देशांना संपत्ती आणि प्रोत्साहन दिले जाते, तर कशासाठी दिले जाते? कॅथॉलिक पंथाचा प्रसार करण्यासाठी. अगदी बरोबर. प्रॉटेस्टंट पंथाचा विचार करण्यासाठी का? नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक होऊ शकतं, दोन नाही, तेथील जीवन सुधारण्यासाठी नाही किंवा तेथील लोकांना गुलाम करण्यासाठी नाही. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी या ठिकाणी उतारा दाखवत आहे. कॅथॉलिक पंथाचा युक्तीने वा सक्तीने फैलाव करणे म्हणजे प्रसार करणे यासाठी द्रव्यसहाय्य दिले जातं, संपत्ती दिली जाते, पैसा दिला जातो. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक किंवा ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक किंवा ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढे पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो आणि पुढच्या उतार्याकडे वळूया. ब्रिटनमध्ये सरकारी शाळांमधून कोणत्या शिक्षणाची सक्ती केली जाते?
कॅथॉलिक पंथाच्या, प्रॉटेस्टंट पंथाच्या, सर्व धर्मांच्या, दोन्ही पंथांच्या. अगदी सोपा प्रश्न तुलसी बेटा, इमोजी नको, फक्त पर्याय क्रमांक लिहा. ओके, श्रेयश, अथर्व, शेवटच्या प्रश्नाचं उत्तर लवकर लवकर. सिद्धेश कदम, शरयू पाचला दोन म्हणत आहे, बघूया. शिवप्रिया एक म्हणत आहे, क्षीरसागर, ओके, ईश्वरी पवार, आराध्य आहे का? चला आविष्का, सोहम, तेजल. चला सर, आता चाललेला व्हिडिओ नवोदयचा आणि शिष्यवृत्तीचा सेमच आहे का? हो बेटा. चला श्रावणी जाधव, ओके. नवोदय शिष्यवृत्तीला सुद्धा हे उतारे कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहेत. चला लावण्या, ओके. विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा पहा उतारा पहा. ब्रिटनमध्ये कोणत्या सर पंथाचा सक्तीने शिक्षण दिले जाते? सरकारी शाळातून प्रॉटेस्टंट पंथांचे सक्तीने शिक्षण दिले जाते आणि म्हणून पर्याय क्रमांक एक मिनिट, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ कमी आहे, आता आपण पुढच्या उतार्याकडे वळूया. उतारा क्रमांक तीनशे वीस सोपा उतारा आहे, फक्त आपण आता प्रश्न लवकर लवकर वाचूया आणि मग त्यानंतर प्रश्न वाचून उतारा वाचून प्रश्न सोडूया. प्रश्न पहिला, आता कोणी कमेंट करू नका प्लीज. रामायण काळात पाहिजे प्रश्न आहे, रामायण काळात कोणती कडधान्य वापरली जात? काळजीपूर्वक उत्तर निवडायचे. तांदूळ, यव, गहू. दोन, पर्याय क्रमांक दोन ऊस, केळी, उडीद कडधान्य म्हटलेलं आहे. मूग, हरभरा, कुळीथ, उडीद, मूग, वाटाणा, मसूर. प्रश्न दुसरा, कोणत्या प्रकारचे मांस खात असत? सुकर व हरिण, बकरी व हरिण, मासे व कोल्हे, सुकर व भेकर. प्रश्न तिसरा, त्या काळात प्रश्न तिसरा त्या काळात कोणती गोष्ट अयोग्य समजली जात नसे? मांसाहार टाळणे. पहा प्रश्न काळजीपूर्वक, फलाहार टाळणे, मद्यपान करणे आणि पक्ष्यांचे मांस न खाणे. प्रश्न चौथा, राजकुमारांना कोणते शिक्षण घ्यावे लागत असे? पर्याय एक शिल्पकलेचे, दोन चित्रकलेचे, तीन वास्तुकलेचे आणि चार पाककलेचे. प्रश्न पाचवा, शेवटचा प्रश्न तुमच्यासमोर, उत्तम जेवण करणाऱ्याला काय म्हणत? स्वयंपाकी, सुपकार, चित्रकार, वाढव्या. चला विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे आपल्याला आता शोधण्यासाठी उतारा समजपूर्वक, काळजीपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. तुम्हाला दिसत नसेल तर हा उतारा मी मोठ्याने वाचत आहे, समजून घ्या. ओके. रामायण काळात पहा, महाभारत रामायण जो काळ होता, राम सीता तुम्हालाही माहीत असेल, रामायण वगैरे तुमचे आई बाबा आजी आजोबा कथा गोष्टी सांगत असतील. रामायण काळात तांदूळ, यव आणि गहू ही तीन प्रमुख धान्ये प्रमुख धान्य म्हटलेलं आहे. तसेच मूग, हरभरा, कुळीथ, उडीद, मूग, हरभरा, कुळीथ आणि उडीद हे कडधान्य वापरत असत. पहा विद्यार्थी मित्रांनो, मूग, हरभरा, कुळीथ, उडीद इत्यादी कडधान्य वापरत असत. याशिवाय ऊस, आंबा, केळे, खजूर, जांभूळ, डाळिंब, नारळ, फणस, बोरे इत्यादी फळेही आहारात घेतली जात होती. पूर्वीच्या काळी जास्त फलाहार घेतला जात असे. फलाहार म्हणजे फलां फळ फळांचं सेवन जास्त केलं जात असे. हंस, मोर, क्रॉंच इत्यादी पक्ष्यांचे मांस आवडीने खाल्ले जाई त्या काळामध्ये. हंसाचे, मोराचे, क्रॉंच पक्ष्यांचे मांस. प्राण्यांमध्ये सुकर आणि हरिण यांचे मांस खाण्या खाण्यात असे. पहा, प्राण्यांमध्ये त्या काळीसुद्धा सुकर आणि हरिण नावाचे जे काही प्राणी आहेत त्या त्यांचे मांस खा खाल्ले जाई. पाणी, मठ्ठा, दूध, फळांचे रस, मध आणि मद्य ही प्रमुख पेये होती. मद्यपान निषिद्ध समजले जात नसे. मद्यपान हे जे आहे ते वर्ज्य समजले जात नसे किंवा निषिद्ध समजले जात नसे, ते नियमित पेय म्हणून वापरले जात होते. पुढे राज राजस्त्रिया आवडीने मद्यपान करीत असल्याचा उल्लेख आहे. महाभारत काळात अनेक प्रकारच्या खाद्यपदार्थांचा वापर होई. मांसाहारही नित्याचा होता. पहा, राम रामायण महाभारत या काळामध्ये सुद्धा मांसाहार होता असं सांगितलेलं आहे. त्या काळात राजकुमारांनाही पाककलेचे शिक्षण घ्यावे लागत असे. जे राजाचे मुलं आहेत राजकुमार, त्यांना सुद्धा पाककला म्हणजे स्वयंपाकांचे स्वयंपाकाचे शिक्षण घ्यावे लागत असे. कित्येक जण त्यात निपुण म्हणजे तरबेज असत. उत्तम स्वयंपाक करणाऱ्यांना सूद किंवा सूपकार म्हणत. सॉरी. चला तर आता विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूया, प्रश्नाकडे वळूया. रामायण काळात कोणती कडधान्ये वापरली जात? पर्याय तांदूळ, यव, गहू, ऊस, केळी, उडीद, मूग, हरभरा, कुळीत, उडीद आणि पर्याय क्रमांक चार मूग, वाटाणा, मसूर. प्रश्न योग्य उत्तर लिहायचे. ओके, ऋषिकेश कदम, घोणके, अतुल्य पर्याय क्रमांक एक संस्कार. ओके, संजीवनी तुलसे एक म्हणत आहे, अतुल्य एक म्हणत आहे, काही विद्यार्थी तीन म्हणत आहेत. बघूया अतुल्य, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक चार, काही विद्यार्थी चार म्हणत आहेत. प्रशांत, ओके, कृष्णा, कृष्णा तीन म्हणत आहे, शर्व, ओके, बरेच विद्यार्थी तीन म्हणत आहेत, काही विद्यार्थी मात्र दोन, शरयू मेरगल एक म्हणत आहे, दिशांत पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. बघूया अक्षरा, प्रणव, ओके, आराध्या, अक्षदा, ओम, प्रणव, व्हेरी गुड बेटा. बरेच विद्यार्थी ओम नारायण चेके एक म्हणत आहे. चला सक्षम, युवराज उत्तर काय म्हणत आहे? चला सुधीर, व्हेरी गुड. बघूया विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर काय आहे.
रामायण काळात कोणती कडधान्य वा वापरली जातात असं विचारलेलं आहे. तांदूळ, यव व गहू ही धान्य आहेत, प्रमुख धान्य, परंतु ऊस, केळी ही कडधान्य नाहीत किंवा हे सुद्धा कडधान्य नाहीत. मूग, हरभरा, कुळीथ, उडीद हे कडधान्य आहेत आणि उतार्यात सांगितलेलं आहे. मूग, मट, वाटाणा, मसूरचा उल्लेख आलेला नाही. मूग मुगाचा आलेला आहे, वाटाण्याचा नाही किंवा मसूरचा उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, चला विद्यार्थी मित्रांनो तीन मिनिटात पाच प्रश्न घ्यायचे आहेत. प्रश्न पुढचा, कोणत्या प्रकारचे मांस खात असत? सुकर व हरिण, बकरी व हरिण, मासे व कोल्हे, सुकर व भेकर. सोपा प्रश्न आहे. चला ओके, कदम, सिद्धेश, वैष्णवी, सुजल, श्रीवल्ली, सिद्धेश, आराध्या, श्रेया, व्हेरी गुड. प्रशांत, बरेच विद्यार्थी एक म्हणतायत. Sujal Khade, okay very good बेटा. नंदेश्वर काय नंदकुमार, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रशांत, शिवप्रसाद, रोहित, अथर्व, ऋषिकेश, युवराज, ओके. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत. प्रश्न दुसऱ्याचे उत्तर, कोणत्या प्रकारचे मांस खाल्ले जात असे? प्राण्यांचे म्हणायला पाहिजे होते या ठिकाणी. सुकर व हरिण या प्राण्यांचे मांस खाल्ले जात असे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. प्रश्न तिसरा लवकर लवकर घेऊया. प्रश्न तिसरा, त्या काळात कोणती गोष्ट अयोग्य समजली जात नसे, निषिद्ध मानले जात नसे? मांसाहार टाळणे, फलाहार टाळणे, मद्यपान करणे, पक्ष्यांचे मांस न खाणे. प्रश्न तिसऱ्याचे उत्तर काळजीपूर्वक निवडा. ओके, यशवंत, नितीन बेटा प इमोजी नको, फक्त प प्रश्न क्रमांक. चला सोनू पर्याय क्रमांक एक, सुधीर ओके, प्रथमेश ओके. चला युवराज पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. बघूया आपण योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहेच. Prashant, Avishka, Shivprasad, Arjun, Rohit, very good. Rishikesh, Srijan, Prashant. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन म्हटलेला आहे, कोणी एक म्हणत आहे, कोणी चार म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्या काळात कोणती गोष्ट अयोग्य म्हणजे वाईट अशी समजली जात नसे? कोणती? मांसाहार टाळणे ही अयोग्य समजली जात नस नसे का? नाही. फलाहार टाळणे नाही. मद्यपान करणे ही अयोग्य समजली जात नसे. मद्यपान म्हणजे सोप्या भाषेत आपण काय म्हणतो? ओके, आपल्या लक्षात आलं असेल मद्य. चला समजली ही गोष्ट ती नियमित असे त्या ठिकाणी. पक्ष्यांचे मांस खाणे न न खाणे हे नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न लवकर लवकर घेऊया आपण आता. राजकुमारांना कोणते शिक्षण घ्यावे लागत असे? पर्याय शिल्पकलेचे, दोन चित्रकलेचे, तीन वास्तुकलेचे आणि चार पाककलेचे. सिद्धेश ओके, प्रश्न चौथ्याचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, श्रेयश, प्रशांत ओके. चला Vedika, Siddhika, Yashwant, Dishant okay, Sujal very good बेटा, तेजल, लावण्या, बरेच विद्यार्थी चार म्हणतात, कोणी तीन म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इतरांचं उत्तर पाहून तुम्ही उत्तर देऊ नका. अतुल्य, व्हेरी गुड. सुजल, देवयानी, युवराज, चला जान्हवी, व्हेरी गुड. चला युवराज पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. अतुल्य, काही विद्यार्थी पुन्हा पुन्हा उत्तर देत आहेत, तसं नका करू. चला योग्य उत्तर पाहूया आपण. राजकुमारांना पाककलेचे शिक्षण घ्यावे लागत असे आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न, उत्तम जेवण करणाऱ्याला काय म्हणत? स्वयंपाकी, सूपकार, चित्रकार, वाढव्या. सोपा प्रश्न आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक उता उतारा वाचला आहे त्यांनाच हे उत्तर येऊ शकतं. चला पार्थ, सायली, चला सेजल, उत्कर्ष, कृष्णा, ओके, प्रणव, मयुरी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक चार म्हणत आहेत. प्रश्न पाचव्याचे उत्तर निवडायचं बेटा आपल्याला. चला लवकर लवकर. सुजल, व्हेरी गुड. श्राव्या, अथर्व, बरेच विद्यार्थी दोन म्हणत आहेत. ओके, चला योग्य उत्तर, उत्तम जेवण तयार करणाऱ्याला तेव्हा काय म्हटलं जात असे? सूप किंवा सूपकार किंवा सूद असं म्हटलं जात असे. सूद इथं पर्यायामध्ये नाही आणि मग पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलं त्यांचे खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आज दोन उतारे घेतलेले आहेत. हे दोन उतारे तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, इतर वर्गातील मित्रांना शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. उजव्या कोपऱ्यामध्ये लाल बटन असतं सबस्क्राईब नावाचं, त्या ठिकाणी लाल दिसत असेल तर त्यावर क्लिक करा, ब्लॅक दिसत असेल तर काही करण्याची आवश्यकता नाही. आणि पुढे बेल आयकॉन आहे, बेल नावा बेलचं बटन आहे, त्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.